नमस्कार सर्वांना, Mi Sahyadri Veda Trekkers Harendra Mangal Mohan. फिरस्तीच्या आजच्या प्रवासात तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज मी आलो आहे इर्शाळगड करायला. माझ्या पाठीमागे तो गड तुम्हाला दिसतोच आहे. सर्वप्रथम या ठिकाणी जी जमीन संकलन झालं आणि त्याच्यामुळे जी इथली लोकं ढिगाऱ्याखाली गेली आणि त्यांना गतप्राण व्हावं लागलं, त्या सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली. या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो आहे की सध्या इथे बरीचशी घरं ही मातीखाली गेलेली आहेत किंवा काही ही जागा काही लोकांना सोडावी लागली, त्यामुळे ह्यांचं विस्थापन आहे ते ह्या गावामध्ये झालं आहे. आणि मी आता पुढे जे भाग दाखवतो आहे तर त्यांची घरं आहेत. इर्शाळगडाच्या पायथ्याखाली असणारी ही घरं आता आपल्याला जमीनदोस्त झालेली दिसत आहेत. समोर दिसणारा अवाढव्य कातळ आणि त्या कातळामध्ये असणारा हा इर्शाळगड आणि त्याच्यासमोरच दिसणारी ही जमीन संकल झालेली आणि ही घरं जी नाही विलाजास्तव म्हणा किंवा निसर्गाच्या प्रकोपामुळे ह्या लोकांना सोडावी लागली. इर्शाळवाडीत आपण आता सध्या आहोत आणि इथला निसर्ग सौंदर्य बघता पूर्णपणे नॅचरल अशी इथं हवा आहे. या ठिकाणी खूप सारी झाडं आहेत. काळाच्या ओघात ही झाडं पुढे राहतील की नाही हे सांगता येत नाही. महिन्यातून एकदा तरी निसर्गात येऊन निसर्गाचा आस्वाद हा घेतलाच पाहिजे. जंगलातील काळी मैना म्हणून ज्याला ओळख आहे ती म्हणजे करवंद आणि ती आता त्याचा उदय होण्यास म्हणजे करवंद धरायला प्रोसेस झालेली आहे. ही करवंदाची फुलं आहेत आणि तीही आम्ही खातो, कारण ह्याच्यामध्ये पण एक वेगळा गोडवा आहे. मगाशी आपण जे बघत होतो की करवंद प्रोसेसमध्ये आहेत, तर आपल्याला पुढे ट्रेकमध्ये ही करवंद भेटलेली आहेत. इर्शाळगडावरून दिसणारा हा भाग किंवा हा जो डोंगर आहे तो आहे प्रबळगडाची माची. आणि माझ्या बोटाच्या समोर तुम्हाला जे दिसतंय त्याला गणपतीची सोंड असं म्हटलं जातं. प्रबळगडाच्या माचीवर गेल्याच्या नंतर गणपतीची सोंड हा एक वेगळा भाग आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतो आहे. आणि त्याच्यानंतर आपण आता फायनली पोचतो आहे ते म्हणजे इर्शाळगडाकडे. इर्शाळगडाकडे जात असताना ह्या दगडांची पडझड झालेली आहे आणि आपल्याला त्यातूनच मार्गक्रमण करत जावं लागतं. आणि अशा गोष्टीतून जाताना पण खूप असं भारी वाटतंय. आणि ह्या टाईपमध्ये आपण असं बाहेर पडतो.
इर्शाळगडाकडे येण्याचा जर तुमचा विचार असेल तर पावसाळ्याच्या अगोदर तुम्ही हा गड सर करणे महत्त्वाचं ठरेल, कारण मी दाखवतोय ती ही एक दगडाची बाजू आहे आणि ती आता बऱ्यापैकी पडझडीकडे चाललेली आहे आणि पावसात इथले दगड खाली पडण्याचं प्रमाण वाढतच जाणार आहे हे आता आपल्याला दिसून येत आहे. गड किंवा किल्ले म्हटल्याच्या नंतर तिथे वस्ती आली आणि वस्ती आल्याच्या नंतर सगळ्यात महत्त्वाचा भाग जो येतो ते म्हणजे पाणी. आणि ह्या पाण्यासाठी आपल्याला सध्या वणवण करावी लागते, पण आपल्या पूर्वजांनी ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेऊन नैसर्गिक दगडांमध्येच कोरीव पाण्याच्या टाक्या खोदण्याचं काम केलं आणि वर्षानुवर्षे हा पाण्याचा साठा त्यांनी अबाधित ठेवला. या ठिकाणी इर्शाळगडाच्या इकडे आल्याच्या नंतर आपल्याला दिसतोय तो पाण्याचा हे टाकं, आतमध्ये मासे दिसत आहेत आणि इथे लोकांनी पाईपाच्या साहाय्याने पाणी खालती घेऊन जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. इर्शाळगडाच्या पायथ्यापाशी असणारी ही एकमेव पाण्याची टाकी. पाणी एकदम शुद्ध आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याच ह्याने ह्या पाण्याच्या टाक्यामध्ये फिरत असणारे हे मासे या ठिकाणी आपल्याला दिसण्यात येत आहेत. मासेही खूप असे मोठे आहेत. त्याच्यावरून आपण समजू शकतो की पाणी एकदम शुद्ध असं आहे. आता आपण चाललो आहे इर्शाळगडाच्या अपरिचित गुहेकडे. थोडंसं ही वाट डेंजर अशी आहे. पहिल्यांदाच इर्शाळगड करतोय आणि ज्याप्रमाणे वेद सह्याद्री यांनी जो बोर्ड लावला आहे दिशादर्शक फलक, त्या फलकाच्या माध्यमातून किंवा त्या फलकाच्या माहितीप्रमाणे आपण ह्या गुहेचा वेध घ्यायला चाललो आहे. बरीचशी ट्रेकर मंडळी अगोदरच गडावर पोचलेली आहे. आत्ता आम्हाला काही जापानी पर्यटक भेटले आणि त्यांनी तो ट्रेक पूर्ण करून निघून गेलेले आहे. या ठिकाणी आपल्याला अपरिचित गुहेकडे जातानाच एक पाण्याचे टाकंही लागतं आहे आणि इर्शाळगडाची पुढे वाटही लागते. या ठिकाणचं पाणीही बऱ्यापैकी पिण्यायोग्य आहे आणि तेवढं स्वच्छही आहे. या ठिकाणी मात्र मासे काही अजून दिसलेले नाही आहेत, पण पाणी एकदम स्वच्छ आहे. तुम्ही बघू शकता, पाण्याच्या टाक्याचा जो फलक लावला आहे तोही पाण्याच्या प्रतिबिंबामध्ये आपल्याला व्यवस्थित दिसतोय. आणि या ठिकाणी ही मासे आहेत खूप सारे. मी झूम करून तुम्हाला दाखवतोय. हे मासे या ठिकाणी आहेत. Natural fish tank. इर्शाळगडावरील पाण्याचं दुसरं टाकू बघून झाल्याच्यानंतर आता आपण ह्या रशीच्या साह्याने आपण चाललो आहे ते म्हणजे अपरिचित असणाऱ्या गुहेकडे. आणि ही ह्या ठिकाणी थोडीशी अशी अपरिचित गुहा आपल्याला दिसते आहे. पाण्याच्या प्रवाहामुळे ह्या ठिकाणी पडझड झालेली आहे आणि मातीही आहे. आपण ह्याच शिडीने वरती मार्गक्रमण करतोय. इर्शाळ गडाच्या पायथ्याशी एकमेव असणारं हे मंदिर आई इर्शाळ देवी मंदिर. इर्शाळगडाकडे जात असताना आता आपण पुढचा ट्रेक पॉईंट जो करतोय तो म्हणजे दिशादर्शक फलकाच्या साहाय्याने जात असताना हा नैसर्गिक नेडेकडे. नेडे म्हणजे दोन डोंगरांमध्ये किंवा एका डोंगराच्या मध्ये असणारा भाग. ही या ठिकाणी लोखंडी सीडी बसवण्यात आलेली आहे आणि तिचाच वापर करून आपण चालतोय. खूप काळजी घेऊन ट्रेक करावे लागतात. इर्शाळगडाच्या नेड्याच्या इथं मी उभा आहे आणि त्याच्यानंतर माझ्यासमोर तुम्हाला ही जी घरं दिसत आहेत तर ही घरं आहेत ती इर्शाळवाडीचं ह्या डोंगराचा जमिनीचा भाग कोसळल्यामुळे ही घरातली म्हणजे उद्ध्वस्त झाली, म्हणजे काही पाण्याच्या सॉरी मातीच्या ढिगाऱ्याखाली गेली. तर मी तुम्हाला ती घरंही वरतून दाखवतो आहे.
निसर्गाने अत्यंत नटलेलं हे इर्शाळवाडी गाव आज निसर्गाच्या नैसर्गिक प्रकोपामुळे इथून स्थलांतरित होऊन ह्या गावाच्या पायथ्याशी त्यांचं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी पुनर्वसन केलं आहे. आपण आता या ठिकाणावरून पुढे जातो आहे. तो भाग आहे पाण्याचं टाकं, ते बघण्यासाठी आपण जात आहोत. समोरील वाट अत्यंत अशी डेंजरस आहे. त्या वाटेचा वापर करून आपण जातो आहे आणि या ठिकाणी आपण पोचलेलो आहोत. थोडीशी वाट व्यवस्थित नसल्यामुळे आपण पुढे जाणार नाही आहोत, पण या ठिकाणी एक स्तंभ असणारे हे टाके आहे. पण आता एक स्तंभ आहे असं दिशादर्शक असल्यामुळे मी पुढे जाऊन बघण्याचा विचार करतोय.
पकडू का?
नको.
एका बाजूला लीन कर पूर्णपणे. भार इकडे ठेवा आपला डाव्या हातावर.
हे आहे एका स्तंभावरती असणारं पाण्याचं टाकं. या ठिकाणी हा जसं लेण्यांमध्ये एक स्तंभ असतो किंवा स्तंभावरती पाण्याचे टाके आहेत, तशीच याची रचना आहे. पाणी जरी खराब असलं तरी या ठिकाणी भरपूर असे मासे आहेत या पाण्यामध्ये.
संभाल के ना भाई, इस तरफ लीन करके आना थोड़ा.
आता आपण पुढील वाटचाल करू.
इधर मत जाना ज़्यादा.
ट्रेकची सांगता करत असताना आपण जो भाग बघतोय तो आहे नवी मुंबईला पाण्याचा साठा करणारा मोरबे धरण आणि समोरच आपल्याला जुनी इर्शाळवाडी या ठिकाणी दिसते आहे. आजचा ट्रेक हा सफल झालेला आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा.